साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्न भीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धिद. विद्यार्थ्याला मे विद्या, धनार्थ्याला मे धन, पुत्रार्थ्याला मे पुत्र, मोक्षार्थ्याला मे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. तशा सर्व विद्या प्राप्त होतात सद्गुरु कृपेने. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.